नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का बसण्याची शक्यता. तर बीड जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटाला मोठा खिंडार पडणार. दोन युवा जिल्हा प्रमुख आणि ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिली. हे सर्वजण आज शिवसेनेत प्रवेश करणार आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी त्यांचा पक्षप्रवेश होणार. हा उद्धव ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. तर शिवसेना युवा जिल्हा प्रमुख रविराज बिडे रविराज बडे, शिवसेना युवा जिल्हा प्रमुख गजानन कदम आणि शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष संगीता चव्हाण यांनी उद्धव ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. आणि संगीता चव्हाण या राज्य महिला आयोगाच्या सदस्य देखील आहेत. तर शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल जगताप आणि सचिन मुळूक यांच्या पुढाकारांनी पुढाकारांनी आज शिवसेना ठाकरे गटात ठाकरे गटाच्या नेत्यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. तर बीडमध्ये ठाकरे गटाला मोठा खिंडार पडला. बीड जिल्हा युवा सेनेचे दोन जिल्हा प्रमुख आणि महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख आज मुंबईमध्ये शिवसेना प्रवेश करणार आहे. तर बीडमधून पाचशे पाचशे गाड्याचा ताफा, हजारो शिवसैनिक मुंबईकडे रवाना झाले आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या या पदाधिकाऱ्यांकडून ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आला. तर मित्रांनो, त्याच्यामुळेच आम्ही शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं त्यांनी म्हटले. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.